नमस्कार मित्रांनो, भूमिपुत्र वाघ यांची रचना दुष्काळ. दुष्काळ ही कविता तुमच्या समोर ठेवत असताना दुष्काळ म्हणलं की पाण्याची तारंबळ आली, दुष्काळ म्हटलं की रोजगाराची तारंबळ आली, दुष्काळ म्हटलं की जीव जंतूची तारंबळ आली. जगणं मुश्किल होऊन जातं. उन्हाच्या कडाक्याने सगळीकडे रान काळवंडून जातं, खराटून जातं. मग शेतकऱ्यांची आत्महत्या, गरिबांची हाल, सगळीकडूनच बेहाल व्हायला लागतात आणि दुष्काळाच्या झळा ह्या जीवांना सोसवत नाहीत. त्या विषयावरती ही कविता आपल्या सेवेत समर्पित करतो आहे. शीर्षक आहे दुष्काळ. सपान गर्भारलं कोळसा दुष्काळ, सपान गर्भारलं कोळसा दुष्काळ, चाळणी तव्यावर कशी भाजावी भाकर, कशी भाजावी भाकर. दाटणार नाही पाझरणार कसा, दाटणार नाही पाझरणार कसा, सुकलेला पाना वांझ ढगाच्या सारखा, वांझ ढगाच्या सारखा. वनवे आगीचे जंगल कोळसा, वनवे आगीचे वर जंगल कोळसा, घोटभर पाण्यासाठी कुठे घालावा वळसा, घोटभर पाण्यासाठी कुठे घालावा वळसा. देव असो तो गे धोंडा, देव असो तो गे धोंडा, कसा ठेवू भरवसा, देव असो तो गे धोंडा, कसा ठेवू भरवसा. देशील का घोटभर पाणी, घोटभर अन्न पसा, पाणी घोटभर अन्न पसा. नमस्कार.